नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वीची शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2025 ची नमुना उत्तरसूची पाहणार आहोत. पेपर क्रमांक 1 म्हणजेच प्रथम भाषा व गणित संच ए ची नमुना उत्तरसूची आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संच बी, सी आणि डी यांचे उत्तर या उत्तरसूचीवरून तुम्ही चेक करून घेऊ शकता, कारण ए संचामधीलच प्रश्न मागे पुढे करून बी, सी आणि डी या संचामध्ये दिलेले असतात. विभाग 1 मराठी. प्रश्न पहिला, खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नाक घासणे. प्रश्न दुसरा, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. ग, व, ज, त, र यापासून गरजवंत हा शब्द बनतो, त्यातील शेवटचे अक्षर आहे त, त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 त. प्रश्न तिसरा, कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. प्रचिती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अनुभव, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न चौथा, खालील आकृतीतील रिकाम्या जागी योग्य पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द होतील. तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. तर आरास, आरती, आसन, आरंभ. प्रश्न पाचवा, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा या ओवीची रचना कोणी केली आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संत शेख महम्मद. प्रश्न सहावा, उत्कृष्ट, उतार, उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. हे 5 शब्द वर्णानुक्रमे म्हणजे अ आ नुसार लावल्यास त्यातील मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांक येतो 2 उतार. उतार हा शब्द मध्यभागी येतो. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न सातवा, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा. बहिणाबाई, कंस मामा, नारद मुनी हे अलंकारिक शब्द आहेत, परंतु अहिल्याबाई हे एक नाव आहे व्यक्तीचे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे अलंकारिक नसलेला शब्द आहे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न आठवा, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट, बरोबर उत्तर आहे दंतकथा. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न नववा, प्राणी व त्यांचा निवारा यातील जोडीतील चुकीचा पर्याय निवडा. तर घोड्याचा तबेला बरोबर आहे, हत्तीचा पिलखाना बरोबर आहे, पोपटाची डोली बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 सिंहाची जाळी हा पर्याय चुकीचा आहे. प्रश्न दहावा, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. वेब म्हणजेच आंतरजाल नसते, आंतरजाल म्हणजेच इंटरनेट. पर्याय क्रमांक 2 युजर वापरकर्ता बरोबर आहे, डिस्क तबकडी बरोबर आहे, 3D त्रिमिती बरोबर आहे. प्रश्न 11 ते 13 साठी सूचना, खाली उतारा काळजीपूर्वक वाचा व त्या आधारित त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. हा उतारा चांगल्या प्रकारे वाचल्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला सोडवता येणार आहेत. प्रश्न 11वा आहे, माणसांचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विचाराने. प्रश्न 12वा, वरील उतार्याशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात.
प्रश्न 13वा, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, परिश्रम करणे. प्रश्न 14 ते 16 साठी सूचना. खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. कविता आपण छान प्रकारे वाचून घेतली, समजून घेतली तर खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला चांगल्या प्रकारे सोडवता येतील. प्रश्न 14वा, आठवण कुठे लपलेली नसते? तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, पण पर्याय क्रमांक 4 हा चुकीचा पर्याय आहे. कवितेत चैत्रपालवी दिलेला आहे, हृदयाच्या कप्प्यात दिलेला आहे, सागराच्या निळाईत दिलेले आहे, परंतु वसंतातल्या गुलमोहरात असे दिले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर. प्रश्न 15वा, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तन्मय. तन्मय म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये एकाग्र होणे, धुंद होणे. प्रश्न 16वा, आठवणींचा बकुळगंध असे का म्हटले असावे? कारण बकुळगंध म्हणजे वास दीर्घकाळ टिकतो, त्यामुळे पर्याय क्रमांक 2, त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात, आठवणी दीर्घकाळ स्मरणात राहतात असे कवीला म्हणायचे आहे. प्रश्न 17वा, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविशी मित्र जीवाचा खरा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उठविशी हे एक क्रियापद आहे. प्रश्न 18वा, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. तर पुल्लिंगी शब्द आहे माळी. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, तो माळी. प्रश्न 19, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. देव हा शब्द एक वचन सुद्धा तोच असतो आणि अनेक वचन सुद्धा तोच असतो, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकीचे 3 शब्दांचे एक वचन अनेक वचन वेगवेगळे होतात. प्रश्न 20वा, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. उद्देश म्हणजे ज्याबद्दल बोललेले आहे तो भाग आणि विधेय म्हणजे जे बोललेले आहे तो भाग. त्यामुळे खो खोच्या आजच्या सामन्यात हा उद्देश आहे, त्याबद्दल बोललेले आहे. मानसीचा धाकटा भाऊ चांगला खेळला, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, खो खोच्या आजच्या सामन्यात. प्रश्न 21वा, पुढे दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द लपलेले आहेत? तर क्रीडा महोत्सव यामध्ये क ला दुसरी वेलांटी पाहिजे, निरीक्षणमध्ये र ला दुसरी वेलांटी पाहिजे, दूरचित्रवाणीमध्ये दु ला दुसरा उकार पाहिजे, मानव निर्मितमध्ये म ला पहिली वेलांटी पाहिजे, ग्रामगीतामध्ये ग ला दुसरी वेलांटी पाहिजे, असे एकूण 5 शब्द अशुद्ध आलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 22 ते 24 साठी सूचना. पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायांची निवड करा. 22, 23, 24 हे एकंदरीत आपल्याला वाचावं लागतील आणि त्यावरून आपल्याला पर्याय ठरवावे लागतील. जत्रेसाठी गावागावचे नामवंत टिंबटिंब आले होते. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, मल्ल. प्रश्न 23, त्यांचे टिंबटिंब पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, द्वंद्व. प्रश्न 24, प्रत्येकाची पिळदार टिंबटिंब प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. शरीरयष्टी. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 25वा, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण दडलेली आहे, ती शोधून तिच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. खाव्या अंधेरी धार. दिव्याखाली अंधार या म्हणीचा अर्थ आहे पर्याय क्रमांक 3, मोठ्या माणसात देखील दोष आढळतात.
विभाग 2 गणित. प्रश्न 26वा, 23 किलोग्रॅम 500 ग्रॅम अधिक 21 किलोग्रॅम 750 ग्रॅम बरोबर किती? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 यांची बेरीज करून आपण उत्तर काढलेले आहे 45 किलोग्रॅम 250 ग्रॅम. प्रश्न 27वा, 8,99,999 अधिक 1001 बरोबर किती? यांची बेरीज करून येते उत्तर येते 9,01,000. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 28वा, 304, 104, 704, 504, 904 या अपूर्णांकांची उत्तर त्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? तर उत्तर त्या क्रमाने आपण मांडणी केलेली आहे 904, 704, 504, 304, 104. तर पहिला अपूर्णांक आहे 904 आणि मधला अपूर्णांक आहे 504. 9 आणि 5 यांची बेरीज 14 येते, 14/4 येतं उत्तर आणि त्याचं संक्षिप्त रूप केलं असता 702 हे उत्तर येतं. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 29, शेखरने बाजारातून 45 रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, 30 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 1.5 किलोग्रॅम कांदे व 56 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 1.25 किलोग्रॅम भेंडी खरेदी केली तर त्याने बाजारात एकूण किती रुपये खर्च केले? टोमॅटो अर्धा किलोचे होतात 22 रुपये 50 पैसे, त्यानंतर कांदे 1.5 किलोग्रॅमचे होतात 45 रुपये आणि 56 रुपये किलोग्रॅम दराने 1.25 किलोग्रॅम भेंडीचे होतात 70 रुपये. अशा तिन्हींची बेरीज करून बरोबर उत्तर येते 137.50. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 137.5 रुपये. प्रश्न 30, शाळेला सोमवार दिनांक 2 मे 2022 पासून 32 दिवसांची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? तर 2 मे ही तारखेला सोमवार आहे, त्यामुळे 1, 2, 3 तारखेला जो वार असतो तो 29, 30, 31 तारखेला असतो. मे महिना 31 दिवसाचा असल्यामुळे 30 तारखेला सोमवार येतो आणि 31 तारखेपर्यंत म्हणजेच मे महिन्यात 2 मे पासून 31 पर्यंत म्हणजेच 30 दिवस होतात. मे हा 30 दिवस सुट्टी राहील आणि त्यानंतर 31ला मंगळवार आहे, त्यामुळे 1 जूनला बुधवार, 2 जूनला गुरुवार हे 2 दिवस होतील आणि 3 जूनला शाळा भरेल म्हणजेच शुक्रवारी शाळा भरते. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 31वा, राहुलने 58,500 रुपयांना घेतलेली मोटरसायकल 64,250 रुपयांना विकली तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर घेतली कमी पैशाला आणि विकली जास्त पैशाला, त्यामुळे नफा झालेला आहे आणि वजाबाकी केल्यानंतर बरोबर उत्तर येते पर्याय क्रमांक 2 5,750 रुपये नफा. प्रश्न 32वा, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा असतात? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 6 व 12. प्रश्न 33वा, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 13. प्रश्न 34वा, दर साल दर शेकडा 8 दराने 3500 रुपयांचे 2 वर्षाचे सरळ व्याज किती? तर सरळ व्याजाचं सूत्र आहे मदक छेद 100, त्यामुळे 3500 गुणिले 8 गुणिले 2 भागिले 100, उत्तर येते 560. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. त्यावरून प्रमाणचित्र त्रिकोण बरोबर 4 पक्षी, एक चित्र म्हणजे 4 पक्षी. तर पोपट 28 होतात, मोर 16 होतात, घार 24 होते आणि सुतार पक्षी 12 होतात. एकूण 80 पक्षी होतात. तर प्रश्न 35वा आपण पाहूया यावर आधारित. पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? पोपटांची संख्या 28 व सुतार पक्ष्यांची 12 आहे. 28 वजा 12 16ने पोपटांची संख्या जास्त आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 36वा, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? तर एकूण पक्षी आहेत 80 आणि मोर आहेत 16. 16/80 गुणिले 100 केल्यानंतर बरोबर उत्तर येते 20%. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 37, एका आयताची परिमिती 38 सेंटीमीटर असून लांबी 12 सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? तर आपल्याला परिमिती दिली आहे आणि लांबी दिली आहे 12 सेंटीमीटर आणि 12 सेंटीमीटर, लांबी 2 होतील आणि मग 38 मधून 12 दुणे 24 वजा केले तर राहतात 14. तर मग रुंदी 2 रुंदी 14 राहिल्यात, तर मग 7 दुणे 14, रुंदी 7 भेटते. त्यामुळे लांबी 12 रुंदी 7, मग आयत क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी 12 7 84 बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 84 चौरस सेंटीमीटर. प्रश्न 38वा, जर m बरोबर 4 n बरोबर 2 तर m गुणिले n अधिक m भागिले n बरोबर किती? तर भागाकार केलेला आहे 4 गुणिले 2 अधिक 4 भागिले 2, उत्तर येते 10. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 39, जॉनने 2 रिम कागदापैकी 40 डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले. वापरले म्हणजे वजा झाले, ते कमी झाले. आणखी 2 दस्ते कागद छपाई करताना खराब झाले, ते सुद्धा कमी झाले म्हणजे वजा झाले. तर किती कागद शिल्लक राहिले? तर पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल 2 रिम म्हणजेच किती कागद. एक रिम म्हणजे 480 आणि दुसरी म्हणजे 480, एकूण 960 कागद होतात. तर त्यातून 40 डझन म्हणजेच 40 डझनाचे आपल्याला करून बघावं लागतील. 40 गुणिले 12 480, ते वजा केल्यानंतर उत्तर राहते 480. त्यातून 2 दस्ते वजा करावे लागतील आपल्याला, तर 2 दस्ते म्हणजेच 48 कागद, एक दस्ता म्हणजेच 24 कागद असतात, 2 डझन असतात एक दस्ता म्हणजे, तर 2 दस्ते म्हणजे 48 कागद वजा केले असता बरोबर उत्तर राहते 432. तर 432 म्हणजे किती? तर 3 ग्रोस, एक ग्रोस म्हणजे 144, तर 3 ग्रोस म्हणजे 432. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 3 ग्रोस. प्रश्न 40वा, 40 दशक गुणिले 10 दशक बरोबर किती? 40 दशक म्हणजे 400 आणि 10 दशक म्हणजे 100, 400 गुणिले 100 बरोबर 40,000. 40,000लाच 40 दशक म्हणता येईल, कारण एक शून्य दशकला लागतो, त्यामुळे एक शून्य कमी होईल आणि 4000 दशक हे उत्तर येईल. प्रश्न 41वा, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? तर रेखांकित भाग आहे 3 अंश 4, टोटल 9 आहेत आणि त्यापैकी 3 रंगवलेले आहेत, त्यामुळे 3 अंश 4. तर त्यामध्ये 3च्या पाड्यातील अंक आहेत 3 आणि 9, त्यामुळे 3 1 3 आणि 3 3 9 असा सममूल्य अपूर्णांक म्हणजे त्याचं संक्षिप्त रूप भेटते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 42वा, खाली दिलेल्या पदावरील चौकटीत अनुक्रमे कोणती चिन्हे येतील? तर यातील चौथ्या पर्यायातील मी चिन्हे वापरलेले आहेत आणि उत्तर 50 बरोबर येत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पहिल्यांदा गुणाकार व भागाकार ह्या क्रिया केलेल्या आहेत, त्यामुळे कंचे भागू वेय या नियमाप्रमाणे पदावली सोडवली तर बरोबर उत्तर येते 50. प्रश्न 43वा, 6 3 0 7 आणि 4 हे अंक प्रत्येक एकदाच वापरून तयार होणारे 5 अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती? 5 अंकी लहान संख्या या अंकापासून सर्वात लहान म्हणजे 5 अंकी लहान संख्या बनते 30,476. त्याची निमपट करायची असेल तर 2 ने भागावं लागतं कोणत्याही संख्येला, तर 30,476 ला 2 ने भागले असता 15,238 हे उत्तर येते. प्रश्न 44, आयुषने 3.75 लाख रुपयांचा ट्रॅक्टर 65,500 रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले?
तर 3,75,000 अधिक 65,250 यांची बेरीज केली असता बरोबर उत्तर येते पर्याय क्रमांक 2 4,40,250 रुपये. प्रश्न 45वा, 7/17 वजा डॅश डॅश बरोबर 2/51. तर या जागी कोणता अपूर्णांक येईल? तर या बॉक्सच्या जागी 19.51 हा अपूर्णांक घेतला आणि त्यांची वजाबाकी केली असता तर बरोबर उत्तर येते 2 अंश छेद 51. खाली मी क्रिया केलेली आहे 7/17 आणि 19/51 यांचे छेद समान करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर उत्तर येते 34/867. ते दोन्हीही अंक 17च्या पाड्याने भाग त्यांना जातो, त्यामुळे 2/51 हे उत्तर राहील. त्यामुळे 19/51 हे बॉक्सच्या जागी येईल. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न 46, सई दररोज सकाळी 112 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला 5 फेऱ्या मारते, तर सई दररोज किती अंतर चालते? 112 मीटर एक बाजू झाली, तर चौरसाला 4 बाजू असतात, त्यामुळे 112 गुणिले 4 448 झाले आणि त्याला 5 फेऱ्या मारलेल्या आहेत तिने, त्यामुळे 448 गुणिले 5 बरोबर उत्तर येते 2240. पर्याय क्रमांक 3 2 किलोमीटर 240 मीटर हे उत्तर येते. प्रश्न 47वा, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी 10:20 निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी 2:15 अमरावतीला पोहोचली, तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? तर 10:20 ते दुसऱ्या दिवशीचे 10:20 म्हणजे मंगळवारचे 24 तास होतात. त्यानंतर 10:20 ते 11:20, 11:20 ते 12:20, 12:20 ते 1:20, 1:20 ते 2:20 असे 4 तास असे 28 तास होतात. परंतु 2:20 शेवटचा आकडा येत आहे, पण आपल्याला सांगितलं आहे 2:15 पोहोचली, त्यामुळे 2:28 तास मधून आपल्याला 5 मिनिटे वजा करावे लागतील, त्यामुळे 27 तास 55 मिनिटे एवढे तास शिल्लक राहतात. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 27 तास 55 मिनिटे. प्रश्न 48वा, प अधिक 4 ही एक विषम संख्या आहे, तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? जर आपण प अधिक 4 आपल्याला विषम संख्या यायला पाहिजे, त्यामुळे मी प च्या जागी 3 हा अंक घेऊन बघितलेला आहे. 3 अधिक 4 7 ही विषम संख्या आपल्याला भेटते, त्यामुळे 7 नंतर आपण सातवी समसंख्या आपण बघणार आहोत. 7च्या नंतर 8, 10, 12, 14, 16, 18 आणि 20, 20 ही सातवी समसंख्या येते. त्यामुळे आपल्याला प बरोबर 3 घेतलेला आहे आपण, त्यामुळे 3 अधिक 17 बरोबर 20 होतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 प अधिक 17, प म्हणजे 3, 3 आणि 17 20 होतात, त्यामुळे प अधिक 17 हे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 49, एक कपाट 5650 रुपयाने विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट 8350 रुपयास विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? पहिल्या रकमेस विकल्यास तेवढाच तोटा होतो आणि दुसऱ्या रकमेस विकल्यास तेवढाच नफा होतो. त्यामुळे तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. 7000 मधून 5650 वजा केले तर 1350 राहतात आणि नफा बरोबर विक्री वजा खरेदी, तर 8350 मधून 7000 वजा केले तर 1350 राहतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 50वा, 200 रुपयांच्या 40 नोटा देऊन 500 रुपयांच्या किती नोटा येतील? 200 रुपयाच्या 40 म्हणजे 200 गुणिले 40 8000 होतात, तर त्याच्या 500 रुपयांच्या नोटा किती होतील हे पाहिजे आहे. त्यासाठी 8000 भागिले 500 करावं लागेल. बरोबर उत्तर येते 16. पर्याय क्रमांक 1 16 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 51, खालीलपैकी कोणती संख्या 17ने विभाज्य नाही? तर सगळ्या संख्यांना भागाकार करून पाहायचे. जर बाकी राहत असेल, दशांश चिन्हामध्ये भागाकार येत असेल तर ते विभाज्य नसणार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या 217ला 17ने पूर्ण भाग जात नाही आणि बाकीच्या 3 अंकांना भाग जातो. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, ते विभाज्य नाही. प्रश्न 52, शामरावांनी दुकानातून 1485 रुपयांचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये व 100 रुपयांच्या प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली. तर शामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? तर जर मी एक्झाम्पल म्हणून 9 घेतला तर 5 रुपयांच्या 9 नोटा 45 रुपये होतात, 10 रुपयांच्या 9 नोटा 90 रुपये होतात आणि 50 रुपयांच्या 9 नोटा 450 रुपये होतात, 100 रुपयांच्या 9 नोटा 900 रुपये होतात. सगळ्यांची बेरीज एकूण होते 1485. त्यामुळे समान नोटा असतील 9, 5 रुपयांच्या 9, 10 रुपयांच्या 9, 50 रुपयांच्या 9 आणि 100 रुपयांच्या 9. पर्याय क्रमांक 1. प्रश्न 53, एका संख्येला 25ने भागल्यास भागाकार 26 येतो, बाकी 2 उरते. जर त्या संख्येला 30ने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती असेल? तर 25 हे भाजक आहे आणि 26 हा भागाकार आहे. भाजक व भागाकार यांचा गुणाकार केला तर आपल्याला भाज्य मिळते व त्यामध्ये 2 मिळवायचे. त्यामुळे 25 गुणिले 26 यांचा गुणाकार केला 652 आणि बाकी 2 ही त्यामध्ये मिळवली तर 652 ही संख्या म्हणजे भाज्य भेटेल आपल्याला. तर त्या संख्येला 30ने भागलं तर 30ने भागल्यानंतर आपल्याला 21 हे उत्तर येतं आणि 22 हे बाकी राहते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 54वा, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करताना आपल्याला 3 गुणिले 7 करावे लागेल. 3 7 21 अधिक 5 26 झाले, 26 छेद 7. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 55, एका बागेत निलगिरीची 36 झाडे आहेत. बागेत एकूण 450 झाडे असल्यास निलगिरीचे झाडे किती? तर 450 एकूण झाडे, त्याला 36 ने गुणिले केलं आणि भागिले 100. 450 गुणिले 36 छेद 100 बरोबर उत्तर येते 162. त्यामुळे 162 झाडे निलगिरीची आहेत. प्रश्न 56वा, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? सर्वात मोठी जीवा म्हणजेच व्यास असतो. व्यास हा 15 सेंटीमीटर आहे तर व्यासाच्या निमपट त्रिज्या असते. 15ला 2 ने भागलं तर बरोबर उत्तर येते 7.5. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 7.5 सेंटीमीटर. प्रश्न 57वा, 60 या संख्येचे एकूण विभाजक हे 75 या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? तर 60चे विभाजक आपण 1 पासून सुरू केले 60 पर्यंत तर हे 12 येतात आणि 75 या संख्येचे एकूण विभाजक येतात 6. तर 12 वजा 6 6, तर 6 ने जास्त आहेत. 60 या संख्येचे विभाजक 6 ने जास्त आहेत. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 58, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यापैकी सहमूळ संख्येच्या जोड्या किती? 16 61, 21 22, 17 19 या 3 जोड्या सहमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न 59, 5.487 या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? तर 4ची स्थानिक किंमत येते 0.400 आणि 7ची स्थानिक किंमत येते 0.007. तर ह्यांचा गुणाकार केला असता उत्तर येते पर्याय क्रमांक 4 0.0028 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न 60, 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटर 1 याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? तर ती दोरी 56 मीटर आहे आणि 8-8 मीटरचा एक याप्रमाणे तुकडे करायचे आहेत, त्यामुळे भागाकार करायचा 56 भागिले 8, 8 7 56, 7 तुकडे होतील. परंतु कापाव किती वेळा लागेल? 6 वेळा. 7 येतंय, त्यातून एक वजा करायचा आणि 6 वेळा आपल्याला कापावं लागते. अशी आकृती काढूनच आपण उत्तर सोडायचं आहे, त्यामुळे आपले बरोबर उत्तर येईल. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 61, 120चे 15% बरोबर टिंबटिंबचे 12% तर किती? तर 120चे 15% बरोबर 18 होतात. तर कुणाचे 12% बरोबर 18 होतात? 150चे 12% बरोबर 18 होतात. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 150. प्रश्न 62, सोबतच्या आकृतीत लघुकोणांची संख्या विशाल कोणापेक्षा कितीने जास्त आहे? तर यामध्ये मोजले असता लघुकोन 9 भरतात आणि विशाल कोन एकच आहे, त्यामुळे 9 वजा 1 बरोबर 8. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 63वा, 12,750 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? 12,750 म्हणजेच 12,750. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे इंग्रजीमध्ये लिहिले आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 65वा, खालीलपैकी असत्य विधान कोणते? त्रिमितीय वस्तूची लांबी, रुंदी व उंची ही तीनही मापे मोजता येतात, बरोबर उत्तर आहे. त्यानंतर दुसरा, त्रिमितीय वस्तूचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडण होय, बरोबर आहे. आणि चौथा, घनाची पृष्ठे चौरसाकृती असतात, हे पण बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3, सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजून सारख्या दिसतात, हे चुकीचं आहे, हे असत्य विधान आहे. प्रश्न 66, 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? तर सर्वात मोठीत मोठी 5 अंकी संख्या कोणती? 99,999. त्यामधून 98,998 वजा केल्यास आपल्याला 1001 ही 4 अंकी लहान विषम संख्या मिळते. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न 67वा, एक घड्याळ 4560 रुपयास विकले तर व्यवहारात 470 रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? खरेदी किंमतीवर 470 रुपये नफा भेटलाय, त्यामुळे 470 रुपये वजा करावे लागतील आपल्याला. 4560 वजा 470 बरोबर उत्तर येते 4090 रुपये. पर्याय क्रमांक 3 हे प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 68, 1 तास 22 मिनिटे 15 सेकंद बरोबर किती सेकंद? 1 तास म्हणजे 3600 सेकंद असतात, हे पाठच असते मुलांचे. त्यानंतर 22 मिनिटे म्हणजे त्याला 60 ने गुणले असता 1320 येतात, 1320 सेकंद आणि 15 सेकंद याची बेरीज केली असता 4935 सेकंद होतात. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4935 सेकंद.
प्रश्न क्रमांक 69, 58,721 मधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर 8,000 म्हणजेच 8,000 स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे 8,000 व दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे 20, त्यामुळे 8,000 भागिले 20 यांचा भागाकार येतो 400. 20 हे एक पट, तर 8,000 हे त्याच्या 400 पट आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर. 54,718 यामधील अधोरेखित अंकाच्या दर्शन किमतीचा गुणाकार किती? 5ची दर्शन किंमत 5, 1ची दर्शन किंमत 1, 5 गुणिले 1 बरोबर 5. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 71वा, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? यासाठी आपल्याला milli, centi, decilitre, deca, hecto, kilometre हा चार्ट पाठ पाहिजे. त्या चार्टवरून सर्व रूपांतरे केली असता फक्त पर्याय क्रमांक 4 हे उत्तर चुकीचे आहे, बाकीचे उत्तरे बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येते पर्याय क्रमांक 4 हे चुकीचे उत्तर आहे. प्रश्न 72वा, 50486 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8 ने निशेष भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर 2, 3 आणि 4 या तीनही पर्यायांना 8 ने निशेष भाग जातो, त्यामुळे त्यातील सर्वात मोठी संख्या आहे 86,504. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 73, रशीदने 37 रुपये प्रति किलोग्राम दराने 27 किलोग्राम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर 940 रुपयांस विकली, तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? 37 रुपये प्रति किलोग्राम गुणिले 27 बरोबर उत्तर येते 999 रुपये खरेदी किंमत झाली आणि 940ला विकली म्हणजे कमी पैशाला विकली, तोटा झालेला आहे. त्यामुळे वजाबाकी केली असता 59 रुपये तोटा होतो. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न 74वा, दर साल दर शेकडा 12.5% दराने 6,000 रुपयांचे सरळ व्याज 3,750 रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर यापैकी मी 5 वर्षाचा कालावधी वापरून बघितलेला आहे आणि दुसऱ्या प्रकारे याचं उत्तर काढता येतं, परंतु 5 हे वर्ष वापरल्यानंतर बरोबर उत्तर येते 3,750. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 75, आरोहीने दुकानातून 17 रुपयांचे दही, 72 रुपयांचे दूध, 56.75 रुपयांचे पनीर घेतले व दुकानदाराला 200 रुपयांची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? 17 रुपयांचे दही अधिक 72 रुपयांचे दूध, 56.75 म्हणजेच 55 रुपये 75 पैशांचे पनीर, तर यांची बेरीज केली असता 144.75 असे उत्तर येते. एकूण तेवढे रुपये होतात. त्यामुळे आणि तिने 200 रुपयांची नोट दिली आहे. 200 रुपयातून 144.75 पैसे वजा केल्यानंतर 55 रुपये 25 पैसे हे शिल्लक राहतात. त्यामुळे 55 रुपये 25 पैसे हे आरोहीला दुकानदार परत देईल. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे मंथन, नवोदय, स्कॉलरशिप परीक्षेचे नमुना उत्तरपत्रिका आन्सर की पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओही नक्की पहा. पेपर क्रमांक 2 चा व्हिडिओही लगेच येईल, तोही नक्की पहा आणि आन्सर की जाणून घ्या.